भीमा कोरेगाव मोटारसायकल रॅलीचे परभणीत सह्याद्री फाउंडेशनतर्फे भव्य स्वागत. भीमा कोरेगाव गौरवगाथा अभियान दोन हजार एकवीस अंतर्गत नांदेड ते भीमा कोरेगाव मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. ही रॅली परभणी शहरामध्ये आली असता परभणी शहरात सह्याद्री फाउंडेशनतर्फे त्यांचे भव्य असे स्वागत करण्यात आले. भीमा कोरेगाव गौरवगाथा अभियानाचे आयोजक निलंगेकर, जी पी मिसाळे आणि Vinod Waghmare, Prakash Gajbhare, advocate P T Hatkar, Sulakshana Bhavare, Prakash Waghmare, Sunil Gardanmare, Jaipal Pandit, Pramod Kolpe, Ruchika Nilangekar, Pallavi Jondhale, Muskan Kagde, Rashmi Nilangekar यांच्यासहित इतरही सहभागी झालेले युवक युवतींचे जोरदार स्वागत सह्याद्री फाउंडेशनतर्फे करण्यात आले. यावेळी सह्याद्री फाउंडेशनचे संस्थापक सह्याद्रीचा वाघ श्री सुधीर साळवे यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भीमा कोरेगाव शहीदांना वंदन करून जय भीम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घोषणा दिल्या. पोलीस प्रशासनाची अधिकृत परवानगी असलेल्या या मोटारसायकल रॅलीची सुरुवात नांदेड येथून झाली असून तिची सांगता भीमा कोरेगाव विजय स्तंभास मानवंदना देऊन करण्यात येणार आहे. या भव्य अशा मोटारसायकल रॅलीचे स्वागत प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आणि गाव पातळीवर असलेल्या भीमसैनिकांनी करावे असे नम्र आवाहन सुधीर साळवे यांनी केले. तसेच नांदेड पोलीस प्रशासनासारखेच इतर सर्व जिल्हे आणि पुणे ग्रामीण पोलिसांनीही मोटरसायकल रॅली शांततापूर्ण होण्यासाठी सहकार्य करावे अशी विनंतीसुद्धा पोलीस प्रशासनाला यावेळी सह्याद्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुधीर साळवे यांनी केली.
सर्व भीमसैनिकांना माझा क्रांतिकारी जय भीम. आपल्या महाराष्ट्रातच नव्हे, भारतातच नव्हे, जगामध्ये ज्या लढ्याची ओळख भीमा कोरेगाव म्हणून ओळखल्या जाते, अशा स्तंभाला अभिवादन करण्यासाठी भारतभरातूनच नाही तर जगाभरातून भीमसैनिक त्या ठिकाणी उपस्थित राहतात. पण या कोरोनाच्या महामारीमुळे, अशा वातावरणामुळे एकाच्या गांडीत दम होत नाही सध्या अभिवादन करायला जाण्यासाठी. पण आपल्या आंबेडकरी चळवळीचा एक मानलेला जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा येथील भीमसैनिक दादांच्या नेतृत्वाखाली नांदेड येथून खास अभिवादन करायसाठी स्वतःच्या खिशातले पेट्रोल खर्चून अभिवादन करायसाठी भीमा कोरेगावला जात असताना परभणी शहराच्या वतीने, परभणी जिल्ह्यातील तमाम आंबेडकर चळवळीच्या वतीने त्यांचं या ठिकाणी जोरदार स्वागत करण्यात आलेलं आहे आणि त्यांना भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या आलेल्या आहेत. खरोखरच एक अभिमानास्पद गोष्ट आहे की आपण त्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत, पण आपले आंबेडकर चळवळीतले खांदेकरी, आपले मोठे बंधू सर्व टीमला घेऊन पुढे जात आहेत, त्यासाठी त्यांचा मनापासून निळा सलाम. जय भीम.
काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार टाकून आमचे <clears throat> जे भीमा कोरेगाव आमच्या अस्मिता आहे, तिथे आम्ही पुष्पहार टाकाय आमच्या अभिवादन करण्यासाठी निघालो, परंतु नांदेडच्या पोलिसांनी आमच्यावर गुन्हा दाखल केला. पोलीस ठाण्यात नेले, कोर्टात जाऊन आम्ही आम्ही परवानगी मागितली आणि अतिशय जोमाने पुन्हा उत्साहाने आम्ही अभिवादन करण्यासाठी भीमा कोरेगावला निघालो.
होय,
आम्ही जाणारच, अभिवादन करणार.
क्या बात.